शिर्डीमध्ये निषेध ग्रामसभेच्या दुसऱ्याच दिवशी गुन्हेगारीचा सिलसिला पुन्हा एकदा सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. दुहेरी हत्याकांडानंतर दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान काही अज्ञातांकडून सादिक शौकत शेख, वयवर्ष अंदाजे 36, याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिर्डी शहरातल्या श्रीरामनगर भागामध्ये सादिक शेख यांचं भाजीपाल्याचं दुकान असून या हल्ल्यामध्ये तो जखमी झालाय. त्याला उपचारासाठी शिर्डीतल्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. सुपर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्यानंतर येथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी पीएमटी लोणी येथे त्याला रवाना केलं असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. या घटनेमुळे शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं श्रीरामनगरमध्ये एकत्रित येत हल्ला करणाऱ्याचा शोध घेण्यासाठी जमा झाल्याचं बघायला मिळालं. या घटनेतील दोघांना शिर्डी पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं असून पुढील तपास शिर्डी पोलीस करतायत. दरम्यान शिर्डी ग्रामस्थांनी सर्व आरोपी तात्काळ ताब्यात घ्या आणि कठोरात कठोर कारवाई करा यासाठी पोलीस स्टेशनला जमत गावकरी आणि नातेवाईकांनी पोलीस स्टेशनसमोर ठिय्या मांडला होता.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत श्रीरामनगर भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला एक घटना घडलेली आहे. याच्यामध्ये सादिक शौकत शेख, वय वर्षे 36, यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केलेला होता. या घटनेची माहिती कळाल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली असून सदरच्या घटनेतील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू चालू आहे. सध्या सादिक शौकत शेख यांच्यावर उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेच्या अनुषंगाने आपण जवळपास 2 ते 3 संशयितांना ताब्यात घेतलेले असून यामध्ये आणखी इतर कोण आरोपी आहेत त्यांचा शोध घेत आहोत. तरी याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणी कोणत्या अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच काही घटना असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला कळवा.
सर, काय कारण होतं हे हल्ला करण्याचं? काही प्राथमिक माहिती मिळाली काही?
काही प्राथमिक माहिती आली समोर आली का?
या घटनेमागे जवळपास 1.5 ते 2 महिन्यापूर्वीचा वाद होता. त्याच्यामध्ये त्या जुन्या वादातूनच त्यांनी क्षुल्लक कारणावरूनच ही घटना घडल्याचे दिसून येत आहे.
शिर्डीच्या ग्रामसभेमध्ये भाजप शहर उपाध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी सदर आरोपींच्या बाबत मुद्दा मांडला होता. याच्याच रागातून हा प्रकार घडला असल्याची चर्चा असून सादिक शेख याच्यानंतर रवींद्र गोंदकर हे देखील आरोपींच्या हिटलिस्टवर होते अशीही माहिती समोर येत आहे. घडल्या प्रकारामुळे शिर्डीमध्ये पुन्हा एकदा अशांतता पसरली असून ग्रामस्थांनी मात्र तीव्र रोष व्यक्त केलाय. त्यामुळे साईबाबांच्या नगरीमध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न आता उपस्थित होतोय. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.